गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन आणि दर्शनी समाधान.
जय जय हरी.
मागच्या जो ज्ञानेश्वर माऊलींचा समाधी सोहळा यायला नाही मिळालं मला बाबा. आतुरता असते दरवर्षी यायची, पण मागच्या वर्षी यायला नाही भेटलं. माझ्या बाबांना हार्ट अटॅकचं ऑपरेशन झालेलं आणि तरी पण आमचे नवरा बायकोचे दोघांची तयारी होती की शेवटच्या दिवशी तरी इकडे आनंद संप्रदायामध्ये बाईकवर जाऊ आपण, आमचा निर्णय झालेला. पण माझे सद्गुरूंचा बोलतात ना की इकडचं त्या हृदयामध्ये कळतं,
उघडे परब्रह्म,
उघडे परब्रह्म सद्गुरूची मूर्ती आणि पूर्वीची आरती. काय चाललंय घालमेल दोघांच्या जीवनामध्ये, मनामध्ये की बाबा इकडे येण्याची कल होता. आणि मग लगेच फोन आला, येऊ नका, आई वडिलांची सेवा करा, वडिलांची सेवा करा. करतच होतो बाबा, कारण आई वडिलांच्यामुळे हा मला मगाशी भाऊ बोलून गेले की आईची कूस पवित्र आहे, माझे बाबा सात्विक आहेत आणि वारकरी संप्रदायामध्ये, वारकरी घराण्यामध्ये माझा जन्म झालाय आणि मला माझ्या श्रीपाद बाबांसारखा मला महात्मा भेटला. माझ्या बापांनो, सामान्य नाहीये फक्त बाबांनी सांगावं की बाबा तत्व, बाबा सांगायचे तुम्ही घातलेले कपड्यात ना, तुम्ही घातलेले आई माऊली, तुम्ही घातलेले चोळी आणि लुगडे आहेत ना, हे काय फक्त नाव आहे, पण याच्यामध्ये तत्व आहे ना, ते कापूस आहे. बाबा सांगायचे आकाशातून जो जातो ना विमान, त्याचं तत्व काय आहे तर लोखंड आहे. अरे फक्त तत्व अग्नी, अग्नी कशामध्ये? लाकडामध्ये अग्नी आहे. बघा फक्त दर्शन करून तत्वावर बाबा बोलले, एक तत्व नाम दृढ धरी म्हणा आणि हरीस करुणा येईल तुझी. असा महात्मा माझ्या भाग्यात आला माय बापांनो. आणि खरंच हे 2 वर्षांनी, म्हणजे 1 वर्ष माझं असंच गेलं, 12 वर्ष, 12वं वर्ष मी घेतो. 2013ला मला हा मार्ग भेटलाय माय बापांनो. त्याआधी माझ्या गळ्यामध्ये 7वीपासून माळ आहे, पण हे तत्वज्ञान माझ्यापर्यंत नव्हतं. हरिपाठाला जात होतो, कीर्तन प्रवचन ऐकत होतो, पण बाबा हे प्रेम फक्त आणि फक्त आनंद संप्रदायामध्ये माझ्या बाबांच्यामुळे ही जी मालिका आहे ना, मुख्य महाविष्णू चैतन्याच्या मुळे आणि संप्रदाय फळ तेथून या हंसरूपी ब्रह्मा श्री हरी. अरे चतुश्लोकीचारी भागवत हंस ब्रह्मात्री दत्त नारायण बलभीम सख्यानंद शांताबाई बंडबाबा केरोबाबा श्रीपाद बाबा रामदास बाबा नारायण बाबा रोहिदास बाबा नाना बाबा आणि सगळे महात्मे. मायबापांनो, सामान्य समजू नका स्वतःला. अरे तुझं आहे तुझं पाशी, अरे तरी तू जागा चुकलासी. ऐक शिष्या येथेच वर्म, स्वयं तूच आहेस ब्रह्म. अरे कशाला इकडे तिकडे मारताय? या इकडे सगळं चाललंय आहो, सगळं भेटणार आहे. ते तुझ्या प्रारब्धामध्ये ना ते सगळं मिळणार आहे. तरी पण आम्ही नको त्या देवाला जातो, नको ते नवस करतो. अरे जे गर्भात दिले वचन त्याला कधी जागशील? गर्भात दिले वचन देवा करीन तुझे वचन, नाही पाळिले वचन झाला देवाशी पैमान.
देवा झाले.
आणि माझ्या या श्रीपाद बाबांसारखा महात्मा भेटावा आणि तुटलेले ना तिथे जोडून दिले. माय बापांनो, ती रीत तुम्हाला दिली. बाबा सांगायचे रीत नाही कळली ना तर ते कळेल की रीत. जो गणित सुटायचं असेल ना तर सूत्र माहिती पाहिजे. ते सूत्र माझ्या बाबांनी तुमच्या हातात दिलंय. अरे देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, अरे ऐकता आला घर पुसोनी. हा महात्मा खरंच सामान्य महात्मा नाहीये माझ्या बापांनो. खरंच काय वर्णू आता न पुरे ही वाणी आणि मस्तक चरणी ठेवीत असे.
न पुरे मस्तक चरणी ठेवीत असे.
अरे माय बापांनो, ही सामान्य मंडळी नाहीये. घसा सुका पडायला लागला, तोंड बघा, इथे बसण्याची ना पात्रता नाहीये माय बापांनो. मी सामान्य लेकरू आहे, पण माझ्या बाबांनी तू माय मी लेकरू तुला कस विसरू, तू माय मी लेकरू तुला कसा विसरू. खरंच बाबांनो, या बातम्यांना विसरू नका. बाबा भले बोलले असतील, मला विसरला तरी चालेल, पण माझ्या नामाला विसरू नका. अरे पण या महात्म्याला विसरलेच नाही ना तर ते नाम सुद्धा तुम्ही विसरणार नाही. ही ग्वाही आहे माझी, चॅलेंज आहे. कारण हे जे आहेत ना प्रत्येकाने इथे आहेत ना चॅलेंज घेऊन घेतलेले. माझे सद्गुरू मला भेटलेत ना, त्यांनी पण चॅलेंजनी घेतलेलं आहे. मायबापांनो, असंच नाहीये. नाही आला बाप दाखवण्याचा श्राद्ध घाल अशी तयारी केलेली आहे. आता हा सामान्य आपल्याला भेटलेलाच नाहीये. म्हणून जे ते चौथ्या अध्यायात सांगितले, पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.